सांगायचं तात्पर्य की जे काम करत करत, संसार करत करत नाम घेते. मला भक्त म्हणजे केवळ अंगावर कपडे घातले, तुम्ही तुमच्या गुरुजनांची माफी मागून हे उदाहरणासाठी सांगतोय मी की काही कपडे घातले, काही माळा घातल्या म्हणून काही तो आध्यात्मिक किंवा गुरु होऊ शकत नाही. त्याचे विचार तसे असले पाहिजे. हे तर करतातच लोक, हे काही सोपं काम नाही, अवघड आपल्याला होत नाही. पण परमेश्वराला म्हणतात, परमेश्वर म्हणतो किंवा तुम्ही संसार जरूर करा, कुत्र्या मांजरासारखा संसार करायचा नाही. तुकाराम महाराजांनी सांगितलं की नेटाचा संसार करा, पण ते करत असताना वडीलधारी माणसाचा आदर करा, गुरुजनाचा आदर करा आणि मग उरलेल्या वेळामध्ये नामस्मरण घ्या. उठलं की सुटलं आंबटखर ते नाव घेतलं म्हणजे पुण्य लागते असं नाही आहे. आणि जसं आपल्या शाळेमध्ये 35 मार्काला गुरुजी, काय नाव तुमचं? खंडोबा, खंडेराव. अरे वा, नाव तर भारी आहे खंडेराव, आमचं दैवत आहे खंडेराव. जय मल्हार आहेत का? सांगायचं तात्पर्य, मग आपल्या शाळेमध्ये 35 मार्काला पास असते, बरोबर आहे? महेशराव इथं आहेत आमचे. मग आपल्याला ह्या शाळेमध्ये, आध्यात्मिक शाळेमध्ये जसं 35च्या पुढे मार्क घेतले की मेरिट डोमेन असं होतंय, तर आपल्याला परमेश्वराच्या शाळेमध्ये जर पास मेरिटमध्ये यायचं असेल तर दगडू पाटील तुम्ही ढकल पास आहात. तुम्ही आता नामस्मरण करला म्हणजे सगळं गाडी बंद पडली सगळी कामाची, आता माझं सगळं झालंय, पोरं कामाला लागले. आपल्याला असंच सांगितलंय किंवा आपल्या डोसक्यात असं आहे की सगळा संसार संपल्यावर नामस्मरण करावं, हे चूक आहे. महाराजालाही भक्त असा तरणा बाण पोरं पाहिजेत, सीताफळासारखे. कसे सीताफळ, पेरू कसे पाहिजे, टपक्याच्या टपके. आता लोकाला असं वाटतं की सगळा संसार झाला, लातीचं लग्न झालं, नाताचं लग्न झालं, काहीच काम नसले की मग जाऊन आपण आध्यात्मिक काम करावं, ते ढकल पास खंडेराव. पण मेरिटमध्ये यायचं असेल तर हो का, हे पोरं बसलेत का, ह्या पोरांनी आतापासून इथं आलं, महाराजांचं प्रवचन ऐकलं पाहिजे, कीर्तन ऐकलं पाहिजे, सुसंस्कृतपणा वागला पाहिजे, चांगलं जीवन जगलं पाहिजे, प्रभावी जीवन जगलं पाहिजे, एकोणमेकाला सहकार्य केलं पाहिजे, लोकांचा आदर केला पाहिजे, माता भगिनीचा आदर केला पाहिजे. हे सगळं हे शास्त्र सांगतं आपल्याला. हे काही पुस्तकात खंडेराव तुम्हाला शिकायला भेटत नाही, हे कृतीमधून करून दाखवावं लागते आपल्याला. आणि त्याच्या ह्या परमेश्वराच्या शाळेत जर तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल, अजून तुमची वेळ गेली नाही.
तर मेरिटमध्ये यायचं असेल तर आत्तापासून नामस्मरण, कधी कधी कीर्तनाला, अशा सोहळ्याला जात जावं, म्हणजे आपल्याला एक चांगलं जीवन जगायची एक संधी भेटते आणि आपल्या जीवनाचा खरा कथितार्थ त्या दिवशी झाला असं शास्त्रात मी सांगितलं. हे माझ्या मनाचं सांगत नाही, मला असं माझ्या मनाचं सांगता येणार नाही. कोणतरी उठून म्हणलं त्याला पुरावा काय म्हणल्यावर काय बोलावं, पुरावा द्यावा लागेल. तुकारामाचं, ज्ञानेश्वराचं सगळे पुरावे आहेत आपल्याकडं. हे असं आपल्या साधू संतांनी सांगितलेलं आहे. अनेक जाती धर्मामध्ये साधू संत जन्मलेत, पण उद्देश एकच आहे. मुस्लिम समाजामध्ये पैगंबर होऊन गेले, ख्रिश्चनमध्ये तुमच्या येशू ख्रिस्त होऊन गेले, लिंगायतामध्ये बसवेश्वर होऊन गेले. हे नावं जरी वेगळे असले तर अंतिम उद्दिष्ट आपलं तेच आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या धर्माचं आचरण आपण करावं, पण दुसऱ्याच्या धर्माचा अनादर करू नये हे शास्त्रात सांगितलं. आणि त्याच्यासाठी अध्यात्म हे आपल्याला जवळ असलं पाहिजे. ज्या लोकांनी अध्यात्माच्या मांडवातून गेले ते कुठल्याही संकटात भेट नाहीत. त्यांची एवढी तयारी असते की त्याची दोन हात करायची तयारी. आता पोरं TV mobile बघू दे ना गेलं म्हणलं की नदीतून उडी मारायला, हे काय पद्धत आहे का? मग तुम्ही सांगा खंडेराव. वडिलांनी म्हणले की मार्क कसे कमी पडले रे म्हणले की फाशी घ्यायला कुठे जाऊ. म्हणजे काय संकुचित विचार काय आला लोकांचा, कशामुळे यायला लागलाय? तर मग ह्या विचाराला जर एक आपल्याला मोठ्या विचारात न्यायचे, आपल्याला सगळ्या परिस्थितीवर मात करायचं असेल तर ह्या आध्यात्मिक क्षेत्राच्या मांडवाखालून जायला पाहिजे. आणि ते एकदा एका दिवसातच होत नाही, ते त्याला खूप वेळ लागते, त्याचे सारांश मिळायला कळायला वेळ लागते. मला एका शिक्षकानं पुस्तक दिलं होतं, मला ते पुस्तकही कळालंच नाही. पण ज्यावेळेस 10 वर्षाला ह्या आध्यात्मिक क्षेत्राचे पुस्तकं वाचलो मी, के.व्ही. बलसरे, जे कृष्णमूर्ती, फिलासॉफरचे कृष्ण, या सगळ्या गुरु गोविंद सिंगाचे, त्याच्यानंतर कुठंतरी रेफरन्स लागला. सांगायचं तात्पर्य, हे कळायला वेळ लागतंय आणि हे समजवल्यानंतर पुन्हा त्याच्यातली जी गोडी आहे ते वेगळी गोडी आहे, ते मग कधीच तुम्हाला त्याच्यापासून दूर जावं वाटत नाही. म्हणून अशा ह्या ऋषीमुनींच्या समोर हे आमचं काम बोलायचं नाही, पण यांची आपली सेवा करणं आपलं काम आहे. या लोकांनी संसाराची काळजी करायचं नाही. राजाश्रय जे म्हणतो ना, राजा लोकांनी ह्यांच्या पोटा पाण्याची, यांच्या मठाची सगळी दुरुस्ती बघणं, देखभाल हे तिथल्या राजांनी करायला पाहिजे. यांनी समाजाला अभ्यास करून मार्गदर्शन, प्रबोधन करायला पाहिजे, हे शास्त्रात सांगितलं. आणि ते करायचं काम छोटेखानी महाराज आम्ही करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्ही तुमच्यासोबत आहोत. ज्या ज्या वेळेस मला वेळ मिळेल त्या त्यावेळेस महाराज काशीगिरी महाराज आम्ही यायचा प्रयत्न करू. आपण अतिशय आस्थेवाईकपणानं आम्हाला बोलवलं, चांगल्या सोहळ्याचं आम्हाला दर्शन घेता आलं, आज मठामध्ये जाता आलं, आम्हाला त्या महाराजाच्या समाधीचं दर्शन घेता आलं, डोंगरगावच्या लोकांचं आम्हाला बघता आलं. ह्या लोकांनी कित्येक वेळेस मला बघितलं असं महाराज.
अहो गावात देखील लग्न झाल्यावर लग्नाच्या आधी काही खंडेरावला बघितले नसते का? पण नवरा झाल्यावर कसं बघायला दिसाले म्हणून पुन्हा बघते. तसं मला काही बघा नाहीत का ह्या लोकांनी बघितलेत, पण आता मंत्री झाल्यावर कसं दिसाले, हे लोकांची एक उत्सुकता असते. आणि मग आता खूप त्यांनी तारीफ केली माझी. आता तपासून बघावं लागेल शेतकऱ्याचे कैवारी हे ते खंडेराव कुठली माहिती आहे. पण त्या जरी तिथपर्यंत जरी आम्ही गेलो नसलो तर करायचा आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपण करू. अरे प्रगती म्हणजे काय? रस्ते केले, सभागृह केले म्हणजे प्रगती नाही. लोकप्रतिनिधी त्या भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, सर्वसामान्य माणसाच्या जीवनात दिवसाला 1000-2000 कमवायची ऐपत निर्माण झाली, त्याचा पॅरामीटर तो आहे की त्या भागाची प्रगती झाली. रस्ते मोठे झाले, सभागृह मोठे झाले, पण लोकांची ऐपत वाढली नाही, मग प्रगती ते तर पाहिजेच भौतिक सुविधा. मग तशा प्रकारचं डेव्हलपमेंट खंडेराव करावं लागेल. मग तशा प्रकारचं डेव्हलपमेंट करायचं असेल तर कारखानदारी उभा करावा लागेल, सुतगिरण्या उभा करावं लागतील, बँका उभा करावं लागतील, दूध डेऱ्या उभा करावं लागेल. आज आपल्या गावातली आमची बी उजना डेअरी नावाची चांगली डेअरी आहे. मला सांगा, कोल्हापूरला माझं खंडेराव शिक्षण झालं, गोकुळ डेअरीचं 20 लाख दिवसाला एका डेअरीचं दूध आहे. तिथं तर जमीन नाही चारायला जनावराला. त्याच्यामुळं पश्चिम महाराष्ट्रात लोकांचं उत्पादन क्षमता वाढली आहे. डेअरीमुळं तुम्हाला रोज पैसे 10 दिवसाला मिळतात. इथले दूध आमच्याकडे येत आहे, ह्या कंधारच्या भागातलं बरंचसं आपल्याकडे डेअरीला येत आहे, माराकुळीचं येत आहे, पलीकडलं येत आहे, आमच्या गंगाखेडच्या राणी सारगाव भागातून येत आहे. कारण त्याच्यामुळं तुमच्या 10 दिवसाची अडचण सुटते आहे. त्याच्यामुळं तुम्हाला 10 दिवसाला संसाराला पैसे कमी पडणार नाहीत. खंडेराव खत जमिनीमध्ये भेटल्यामुळं खता जमिनीचा पोत वाढणार आहे, उत्पादन वाढणार आहे. अशा प्रकारचं डबल उत्पादन होऊ शकतंय. म्हणून ग्रामीण भागामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत शेतकऱ्याला, ह्या पूरक गोष्टी जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत त्या ग्रामीण भागाची प्रगती झाली असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही, आणि अर्थशास्त्र आमचं तेच सांगतं. म्हणून अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. याही भागात कोणी करत असतील सांगा, आमच्या डेअरीला दूध देत असतील त्यांना आम्ही म्हशी गाईला पैसे देऊ, पण त्याची हमी आम्हाला त्या डेअरीच्या चेअरमननी घ्यावं लागेल. इथं ज्याच्याकडे डेअरीचं आमच्याकडे पॉईंट आहे, पैसे द्यायला काही अडचण नाही. अशा प्रकारचं काम या भागामध्ये देखील आम्हाला करायचं आहे, कारण शिवशेजारी आहोत आणि यातल्या लोकांनी सुधारावं असं आमची भावना आहे. अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या ज्या वेळेस काही संधी भेटली त्या वेळेस महाराज सांगतात आम्हाला, आम्ही येत जाऊ, आमचा सत्कार केला, आम्हाला आशीर्वाद भेटला, त्याबद्दल गुरुजनांचा मी आभार मानतो. तुमच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचं तुमच्या हातून कार्य घडावं अशी परमेश्वराला दत्ताला प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी खरंच सगळ्यांना वाटत असेल की बाबासाहेब पाटील म्हणजे मंत्री आहेत, आमदार आहेत, एक राजकारणी व्यक्तिमत्व आहे, एक राजकारणी चेहरा आहे. आणि बघल्यावर कसं दिसतं म्हटल्यानंतर मला आठवतंय, मी 10 वर्षाखाली बघितलं होतं, बाबासाहेब पाटील म्हातारे दिसत होते, आज मला तरुण दिसत आहेत. कारण मी कैलासगिरी महाराजांच्या समेत बऱ्याच ठिकाणी गेलोय आणि माझे सगळे नातलग अहमदपूर तालुक्यातले 10-12 गावचे सगळे कार्यकर्ते त्यांचे अगदी जिवलग कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे मला ते दाट सहवास आहे. अगदी बाबासाहेब पाटलांच्या सुरुवातीच्या काळापासून आज मंत्री होईपर्यंत तर सगळी इतिहास मला माहित आहे. कारण नेता कसा असावा याचा आदर्श उदाहरण जर कुठे घ्यायचं असेल तर अगदी बाबासाहेब पाटलांपासून घ्यावं लागतं. कारण एक रुपया जन्मायचा असेल तर एक तर ते नोकरी करावी लागेल, नसेल तर उद्योग करावा लागेल, नसेल तर शेतीतून मिळत असतो. उगं काही टाकसाळीतून ते एक रुपये छापल्या जात नसतो. म्हणून इथल्या सर्वसामान्य माणसांना कसं उभा करता येईल, कारखानदारीच्या माध्यमातून कर्मचारी म्हणून उभा करता आलं, शालेय शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांना उभा करता आलं, दूध डेअरीच्या माध्यमातून अनेक कर्मचारी असतील, त्या माध्यमातून शेतकरी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, अनेक वाहनधारक असतील, अशा हजारो लोकांना काम देण्याचं काम या ठिकाणी आदरणीय बाबासाहेब पाटलांनी केलं. मला आठवतंय, आम्ही आदरणीय शंकरअण्णा धोंडगे यांचे कार्यकर्ते असताना इथेच अजितदादांचा कार्यक्रम झाला होता आणि बाबासाहेब पाटलांच्या हस्तेच या मातीला पाणी सोडण्याचा योग याच नेत्याच्या हातून आला होता. कारण हे आमदार अहमदपूरचे जरी असले तर पहिल्यांदा कॅनलला पाणी सोडण्याचा योग अजितदादा इथे आल्यानंतर समेत बाबासाहेब पाटीलच होते. आणि आज घड्याळाच्या चिन्हावर असलेले आपले लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील असताना सुद्धा आज बाबासाहेब पाटीलच आहेत. म्हणून इथे कोणी येऊ, पण प्रत्येक वेळा बाबासाहेब पाटील या मातीशी नाळ जोडलेले नेते आहेत. आणि म्हणून त्यांच्याबद्दल काय बोलावं, खूप काही बोलण्यासारखं आहे. मी सकाळी 6 वाजेपर्यंत उजडेपर्यंत जरी बोललं तरी ते कमी आहे. आणि म्हणून खूप दिवसापासूनची उत्सुकता होती आणि खरंच एखाद्या योग असतो, नुसते राजकारणी नाहीत. मला आज कळलं, आणखीन एक उलगडलं की यांच्यामध्ये अध्यात्माचं प्रचंड ज्ञान सामावलेलं आहे. हे संसारातला योगी ज्याला म्हणू आपण, संसारातले महाराज म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, एक संसारातले प्रबोधनकार म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही, एखादे कीर्तनकार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणून नेत्याच्या अंगी किती उदारता असते, किती मोठेपणा असतो, नेता किती विशाल असतो, याचं उदाहरण जर पाहायचं असेल तर मराठवाड्यातला लोकप्रिय नेता आदरणीय बाबासाहेबजी पाटील आहे. आणि म्हणून या ठिकाणी आलात, इथल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती एकच अपेक्षा आहे साहेब, मला आता बसल्या बसल्या एक दोन फोन आले, पाठीमागे तिकडे स्वयंपाकघराकडे माणसं बसलेत की साहेबाला ते रस्त्याचं सांगा, तुम्ही बोलत होतात की मी ते करून देतो, तरी पण त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की आमचं दत्त देवस्थान हे 4 जिल्ह्यात आजूबाजूला पसरलेली सगळी भक्तगण मंडळी आहे. खूप मोठं वैभव आता तुम्ही पाहिलं असेल, कारण प्रत्येक भक्तांच्या चेहऱ्यावरती तिथं जाण्याची उत्सुकता आहे, पण जाता येत नाही, ही अडचण आहे. आणि ती अडचण तुम्ही दूर केल्यानंतर आणखीन तुम्ही पुढच्या वेळेस उपमुख्यमंत्री व्हाल यात काही शंका नाही, असं मला वाटतंय. आणि म्हणून या सर्व एक एक एका एका महाराजांचे लाखावरती शिष्यमंडळ आहेत आणि एवढे सगळे संत महंत मंडळ या ठिकाणी उपस्थित आहे. म्हणून आज आपल्याकडे 10 लाख लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आम्ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतोय, शक्य होईल ती मदत आम्हाला तुम्ही पहिल्यापासून करत आलात आणि करणारही आहात. आणि ती रस्त्याची जेवढी अडचण महाराजांनी सांगितलेली आहे, तुम्ही बोललात ती करावी. जे काही आमच्या पाठीशी आपला हात खंबीरपणाने आमच्या पाठीवरशी बळ देणारा तुमचा हात आहे आणि ते असाच असावा याच ठिकाणी ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी हा छोटासा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. कारण एवढ्या मोठ्या महाराष्ट्र राज्याचे जर त्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ आणि जर इकडून तिकडं जायचं म्हणलं तर ते काही वेळेत मोजण्यासारखं शक्य नाही. तरी सुद्धा कॅबिनेट दर्जाचा एखादा सहकार मंत्री आज आपल्या या छोट्याशा गावात येतोय आणि हे खरंच आपल्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. मी समस्त गावकऱ्यांच्या वतीनं, या ठिकाणी आलेल्या बाहेरगावून आलेल्या सर्व अनेक शिष्यमंडळांच्या वतीनं, सर्व संत महंतांच्या वतीनं मी आपलं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन करतोय. धन्यवाद साहेब, आपण आलात, आम्ही निश्चितपणानं आपले आभारी आहोत. धन्यवाद.